सार्वजनिक गणेश उत्सव मंडळांना माजी आमदार मनोहर भोईर यांच्या भेटी. मोहपाडा येथील आदर्श मित्रमंडळ, पंचशील नगर मार्केटमधील राजवाड्याचा राजा, मोहपाड्यातील गणेश मंडळ तसेच वावेघर येथील नऊ गणेश मंडळ आणि कोन येथील इंडिया बुल्स कॉलनीमधील श्री गणेश उत्सव कार्यक्रमाला हजेरी लावून माजी आमदार मनोहर भोईर यांनी श्री गणरायाचे दर्शन घेतले. यावेळी विधी आणि न्याय सेलचे विधानसभा अध्यक्ष संतोष खांडेकर, मराठा समाजाचे नेते विनोद साबळे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश म्हात्रे, माजी विभाग प्रमुख अजित सावंत, माजी सभापती रमेश पाटील, माजी उपसभापती गजानन मांडे, विभाग प्रमुख शशिकांत मुकादम, दीपक देशमुख, विभाग संपर्क प्रमुख अनिल पिंगळे आणि कार्यकर्ते उपस्थित होते. राकेश खराडे, sanwadmarathilive, रसायनी.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.